कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सातव्या वेतनाच्या फरकाची रक्कम गणेशोत्सवापूर्वी देण्यासाठी शिवसेनेने निवेदन दिलंय. राज्यातील आदिवासीबहुल 8 जिल्ह्यांमध्ये सुधारित आरक्षण लागू झालंय. अमेरिकेच्या जकातीमुळे 1 लाख मजुरांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. वाहतूक विभागाकडे अपघातांचा लेखाजोखा नसल्याचं समोर आलंय. ट्रम्पच्या निर्णयामुळे अमेरिकेचं आरोग्य बिघडू शकतं. प्रो कबड्डी 4 शहरात होणार आहे. अभिनेते शरद पोंक्षेंची भावूक पोस्ट चर्चेत आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 1 ऑगस्ट, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ठाणे पालिकेच्या कर्मचाऱ्यांची. ठाणे पालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम मिळावी यासाठी शिंदे गटाकडून पाठपुरावा करण्यात येतोय. त्यात सातव्या वेतन आयोगाचा कर्मचाऱ्यांना दुसरा टप्पा 28 मार्च रोजी देण्यात आला. त्यानंतर एकही वेतनाचा टप्पा अदा करण्यात आला नाही. याची दखल घेत तिसऱ्या टप्प्याची रक्कम कर्मचाऱ्यांना गणेशोत्सवापूर्वी अदा करण्यात यावी अशी सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे पालिका आयुक्त सौरव राव यांना केली आहे. याबाबतचे निवेदन माजी महापौर अशोक वैती यांच्या उपस्थित शिवसेनेच्या शिष्टमंडळाने आयुक्त राव यांची भेट घेऊन गुरुवारी त्यांना सादर केलं. त्यावेळी सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम गणेशोत्सवापूर्वी द्या अशी मागणी शिवसेना शिष्टमंडळाचे ठाणे पालिका आयुक्तांकडे केली. महापालिकेमार्फत 190 कोटी रुपये हे कर्मचाऱ्यांना देण्यात आलेत. यातून साधारण प्रत्येक कर्मचाऱ्याच्या खात्यात साधारण 1.25 लाख रुपये जमा झालेत. यापूर्वी देण्यात आलेल्या फरकाच्या पहिल्या टप्प्यात 140 कोटी रुपये हे कर्मचाऱ्यांना अदा करण्यात आले होते. आता 3 टप्प्यातील रक्कम ही लवकरात लवकर मिळावी अशी कर्मचाऱ्यांची मागणी केली आहे. यात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा ही रक्कम टप्प्याटप्प्याने अदा करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सुधारित आरक्षणाची. सरकारने आदिवासी बहुल 8 जिल्ह्यांमध्ये जिल्हास्तरीय गट क आणि गट ड संवर्गातील पदांसाठी सुधारित आरक्षण आणि बिंदू नामावली निश्चित केली आहे. याबाबतचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाने जारी करण्यात आला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या आरक्षण उपसमितीने याबाबत केलेल्या शिफारशीनंतर ही बिंदू नामावली निश्चित करण्यात आली आहे. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाच्या आरक्षणासह नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली या 8 आदिवासी बहुल जिल्ह्यांसाठी सुधारित आरक्षण विहित करायचंय. याच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्यासाठी महसूल मंत्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमिती नेमण्यात आली होती. या उपसमितीने केलेल्या शिफारशी विचारात घेऊन शासनाने हा निर्णय घेतलाय. या 8 आदिवासीबहुल जिल्ह्यांमध्ये ही आरक्षण बिंदू नामावली लागू करण्यात येणार आहे. या जिल्ह्यांमधील इतर मागासवर्ग तसेच विमुक्त जाती, भटक्या जमाती या प्रवर्गाची प्रचलित आरक्षणाची टक्केवारी आणि लोकसंख्या विचारात घेऊन गट क आणि गट ड संवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी सुधारित आरक्षण निश्चित करण्यात आलं होतं. त्यानंतर या सुधारित आरक्षणानुसार बिंदू नामावली देखील विहित करण्यात आली होती. राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024 अन्वये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग SEBC प्रवर्गास शासकीय सेवेतील सरळ सेवा पदभरतीस तसेच शैक्षणिक संस्थांतील प्रवेशास 10% आरक्षण देण्यात आलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे 1 लाख मजुरांची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारतावर 25% जकात लावण्याचा निर्णय घेतला. अमेरिकेने लावलेल्या जकातीमुळे भारतीय रत्न आणि दागिन्यांच्या उद्योगावर गंभीर परिणाम होऊ शकतो. तसंच यामुळे 1 लाखाहून अधिक कामगारांवर बेरोजगारीची वेळ येण्याचा अंदाज उत्पादक आणि निर्यातदारांनी व्यक्त केलाय. हाताने बनवलेल्या दागिने तसेच आभूषणांच्या निर्यातीवर याचा वाईट परिणाम होऊन उत्पादनांवर विक्रीचा परिणाम होऊ शकतो. यापूर्वी जेव्हा 10% जकात लावण्यात आली होती तेव्हा सुमारे 50,000 कामगार बेरोजगार होण्याची शक्यता होती. 1 ऑगस्टपासून 10% 25% जकात वाढवणे हे धक्कादायक असून याचा परिणाम भारतापेक्षा अमेरिकेवर जास्त होईल. जर नवीन जकातीतही हीच स्थिती राहिली तर यावेळी 1 लाखांहून अधिक कामगार प्रभावित होऊ शकतात असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. भारताचे आभूषण जगभरात निर्यात केले जातात. अशा परिस्थितीत भारताला यापूर्वी युरोपियन युनियन आणि पश्चिम आशियासारखे पर्यायी बाजारपेठा मिळाल्या होत्या. वाणिज्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार अमेरिका भारतीय रत्न आणि आभूषणांच्या सर्वात मोठ्या बाजारपेठांपैकी एक आहे. आर्थिक वर्ष 2025 मध्ये भारताने अमेरिकेला 9.9 अब्ज डॉलर किमतीच्या आभूषणांची निर्यात केली, असं अखिल भारतीय रत्न परिषदेचे अध्यक्ष राजेश रोकडे म्हणाले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे एका धक्कादायक अहवालाची. वाहतूक पोलिसांच्या पश्चिम विभागात झालेल्या अपघातांची माहिती विभागाकडे उपलब्ध नसल्याचं माहिती अधिकारातून समोर आलंय.
मुंबई वाहतूक पोलिसांचे 7 विभाग आहेत. त्यांना आपले कार्यक्षेत्र ठरवून दिलेले आहे. त्या त्या विभागात आपल्या भागातील माहिती असते. त्या माहितीचा उपयोग पुढे नियोजन करण्यासाठी किंवा चुका टाळण्यासाठी वापर करता येतो. सामाजिक कार्यकर्ते निकोलस अल्मेडा यांनी माहिती अधिकारातून याबाबतची माहिती मागितली होती, पण ही माहितीच उपलब्ध नाही असं उत्तर पश्चिम विभागाकडून देण्यात आलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अमेरिकेतील औषध क्षेत्राची. भारतावर लादलेल्या 25% अमेरिकन टॅरिफचा देशातील अनेक क्षेत्रांवर परिणाम होईल. त्याचा परिणाम औषध क्षेत्रावरही दिसून येईल, परंतु हा परिणाम अमेरिकेत होईल. 1 ऑगस्टपासून भारतातून येणाऱ्या सर्व उत्पादनांवर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 25% टॅरिफ लादल्याने अमेरिकेत आवश्यक औषधांच्या किमती वाढतील. या टॅरिफमुळे भविष्यात अमेरिकेतील ग्राहकांना आणि आरोग्य क्षेत्राला नुकसान होईल. फार्मॅक्सिलचे अध्यक्ष नमित जोशी यांनी एका निवेदनात म्हटलं आहे की कच्च्या मालासाठी आणि कमी किमतीच्या जेनेरिक औषधांसाठी अमेरिकन बाजारपेठ भारतावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. भारताच्या प्रमाण आणि गुणवत्तेशी जुळणारे पर्यायी मार्ग शोधण्यात त्यांना खूप अडचणी येत आहेत. भारत जगाला परवडणाऱ्या आणि दर्जेदार औषधांचा पुरवठा बऱ्याच काळापासून करत आहे. अमेरिका त्यांच्या एकूण जेनेरिक औषधांच्या गरजांपैकी 47% गरजा भारताद्वारे पूर्ण करते. भारतीय औषध कंपन्या जीवनरक्षक कर्करोग औषधे, अँटीबायोटिक्स आणि दीर्घकालीन आजारांवर उपचार करण्यासाठी आवश्यक असलेली औषधे परवडणाऱ्या किमतीत पुरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. या पुरवठा साखळीत कोणताही व्यत्यय आल्यास औषधांचा तुटवडा निर्माण होईल आणि त्यांच्या किमती वाढतील, ज्यामुळे अमेरिकन ग्राहकांना आणि आरोग्य सेवा क्षेत्राला नुकसान होईल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. यंदाच्या प्रो कबड्डी स्पर्धेचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. ही स्पर्धा 4 शहरात होणार आहे. विशाखापट्टणम, जयपूर, चेन्नई आणि दिल्ली या शहरात साखळी सामने होणार आहेत. प्लेऑफचे वेळापत्रक आणि ठिकाण नंतर जाहीर करण्यात येणार आहे. 29 ऑगस्टपासून स्पर्धेस सुरुवात होईल. साखळी सामन्यांची संख्या 108 आहे, परंतु एरवी असलेला 3 महिन्यांपेक्षा अधिक कालावधी कमी करण्यात आला आहे. 29 ऑगस्ट ते 23 ऑक्टोबर असा साखळी सामन्यांचा कालावधी आहे. 14 ऑक्टोबरपर्यंत प्रत्येक दिवशी 2 सामने असतील. त्यानंतर 15 ते 23 ऑक्टोबर दरम्यान प्रत्येक दिवशी 3 सामने खेळवण्यात येणार आहेत. या 12व्या मोसमाचं थेट प्रक्षेपण स्टार स्पोर्ट्स नेटवर्क वाहिनीवरून करण्यात येणार आहे, तर लाईव्ह स्ट्रीमिंग जिओ हॉटस्टारवर करण्यात येणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेते शरद पोंक्षेंच्या एका पोस्टची.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. NIA विशेष न्यायालयाने निकाल जाहीर केला आहे. यामुळे पुन्हा एकदा लेफ्टनंट कर्नल श्रीकांत प्रसाद पुरोहित हे चर्चेत आलेत. लष्कराच्या गुप्तचर विभागात कार्यरत राहिलेल्या कर्नल पुरोहित यांच्यावर मालेगाव बॉम्बस्फोटात हात असल्याचा आरोप होता. आता त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या सर्व प्रकरणावर अभिनेता शरद पोंक्षेंनी प्रतिक्रिया दिली आहे. अभिनेते शरद पोंक्षेंनी एक फेसबुक पोस्ट शेअर केली आहे. पोस्टमध्ये लिहिलं होतं की लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांची आज निर्दोष मुक्तता झाली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. यांच्यासारख्या देशभक्ताला 9 वर्ष तुरुंगात डांबून ठेवलं, अनन्वित अत्याचार केले गेले. हे सर्व करणाऱ्या तत्कालीन UPA सरकारचा मी निषेध करतो. राष्ट्रद्रोही पाताळयंत्री राजकारणी आणि त्यांचे लाळघोटेपणा करणाऱ्या काही भ्रष्ट पोलिसांचे हे षडयंत्र होते. तसंच हिंदू समाजाला बदनाम करण्याचा UPA सरकारचा कट होता. पण आज न्यायालयाने न्याय दिला. सगळ्या देशभक्तांना आनंदाची बातमी मिळाली आहे, असं ते पोस्टमध्ये म्हणाले. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.